ह्या दुर्गोत्सव दरम्यान शेजारी धाराशिवमध्ये आहे तुळजाभवानी मंदिरात जाणारे जे युवक आहे ते भाविक आत्ता मोटरसायकलने इथून जात आहे ते सर्वांना आव्हान आहे आपण मोटर वाहन कायद्याचं पालन करावे जाताना आपण आपलं स्वतःच्या आणि इतर रोड युसर्सच्या जीवाबद्दल काळजी घ्यावी आपण ट्रिपल सीट जाणे किंवा राश ड्रायव्हिंग करणे अशा गोष्टी करू नये असं केलं तर पोलीस विभागाकडून कठोर का का कारवाई करण्यात येईल हे आपलं स्वतःच्या फक्त नाही आहे इतर जे शा रोड युजर्स आहेत त्यांच्याही जीवाला धोका देणारे प्रकार आहेत त्यामुळे सर्वांना विनंती आहे योग्य पद्धतीने आपण काळजी घेऊन मोटर वाहन कायद्याचं पालन करून आपण आपलं धर्मस्थळाच्या ठिकाणी जावे विनाकारण मोठ्या आवाजाने हॉर्न वाजवणे किंवा चालवणे हे गोष्ट टाळावे जिथे लाभवाचे सजे शिल्प छान सुवर्णाची ग्राहका नम्र राहे असे सर्व भूमंडळी आहे गणेश रामचंद्र आपटे मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र आप